नमस्कार. विशेष करून अहमदनगर, अहिल्यानगर शहरातील मतदारांचे धन्यवाद. तुम्हाला रामराम. यासाठी की आता मतदानाची तारीख जवळजवळ येत चालली आहे आणि त्या धर्तीवर मला अनेक जणांचे फोन आले आहेत. फोन एवढे आले आहेत की लाखो फोन आले आहेत आणि फोन करणारा व्यक्ती मला सपोर्ट करणार, मतदान करणार याचं शब्द देत आहे. फक्त माझं नाव डिक्लेअर करू नका, माझं नाव उघड करू नका, या अटीवर त्यांचा सपोर्ट आहे. मी तो मान्य केला आहे. कारण सैनिक समाज पार्टीची विचारधारा, आयडिओलॉजी किंवा घोषणापत्र हे इतर पक्षाच्या उमेदवारा प्रमाणे नव्हे. लाडकी बहीण, शेतकऱ्याला अनुदान, फुकट वीज, फुकट पाणी, याच्यात सवलत, त्याच्यात सवलत, ह्या क्षुल्लक गोष्टी आहेत. भारतीय समाज हा अंडर प्रेशर आहे, दबावात आहे. त्याला अंडर प्रेशर, दबावातून बाहेर काढण्याची विचारधारा सैनिक समाज पार्टीची आहे. त्याला मोकळं करा, त्याच्यावर दबाव टाकू नका, त्याला स्वतंत्र जीवन जगू द्या. तो आपोआप आपली आपला विकास करील, कुटुंबाचा विकास करील आणि स्वावलंबी नागरिक म्हणून जीवन जगेल. हा सैनिक समाज पार्टीचा विचार, घोषणापत्र, वचनपत्र, जाहीरनामा सर्व समाजाला पसंत पडत चालला आहे. खरी गोम तिथं आहे. तुमच्यावर राजकीय नेत्यांचा दबाव ही खरी गोम आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनतेने सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला आपलंसं याच्यासाठी केलं आहे की खरोखरी माननीय अण्णा हजारे यांनी छेडलेली, समाजसेवी मार्गाने छेडलेली स्वातंत्र्याची दुसरी लढाई ही सैनिक समाज पार्टीने राजकीय व्यासपीठावर उचलून धरली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील जनता सैनिक समाज पार्टीबरोबर जोडत चालली आहे. उदाहरणार्थ अहमदनगर शहरातील जनता किती इतर पक्षांच्या नेत्यांचा, उमेदवारांचा मोठा आरडाओरडा चालू आहे, गवगवा चालू आहे, घोषणाबाजी चालू आहे, गाड्या फिरत आहेत, गाड्यावर माईक लावले आहेत, ध्वनी प्रदूषण चालू आहे. त्यांना त्यांच्या समक्ष भेटीमध्ये मतदार रामराम तर घालतोच घालतो, परंतु मनामध्ये खुणगाठ बांधलेली आहे, मतदारांनी खुणगाठ बांधलेली आहे. ते मतदार मला मतदार फोन करून कळवतात. त्यामुळे मी त्यांना जरी डिस्क्लोज केलं नाही तरी त्यांचे धन्यवाद मानत आहे, कारण दे त्यांनी मनाची खुणगाठ केली आहे की ॲडव्होकेट शिवाजी डमाळेसारखा उमेदवार आपल्याला लाभला आहे. हे माजी वायुसैनिक आहेत, सैन्यामध्ये एअरफोर्समध्ये देशसेवा केलेली आहे. यांच्या वृत्तीमध्ये समाज सुधारणा आहे, यांच्या वृत्तीमध्ये विचारधारा समाजप्रती आहे. देशाची सेवा केली, समाजाची सेवा करण्यासाठी आलेले आहेत आणि ज्ञानी आहेत. आणि हे तुम्ही सर्व मतदारांनी मला फोनवर सांगितलं आहे. वकील आहेत आणि वकील असून कायद्याच्या सर्व खाचा खोचा यांना माहीत आहेत. पस्तीस वर्षाचे वकिलीमध्ये सर्व नागरिक मला ओळखतात, म्हणून त्यांनी फोन करून सांगितलं आहे की आधी आपण अहमदनगरचं मॉडेल तयार करणार आहोत. ही मतदाराची भाषा आहे, मतदाराचा शब्द आहे. त्यामुळे मी असंच काही मोगम सांगत नाही की मी एक लाख अकरा हजार एकशे अकरा मताधिक्याने निवडून येईल. हे मला फोनच्या आधारे प्रॉमिस मिळालं आहे, मतदाराकडून प्रॉमिस मिळालं आहे, मतदारांनी निश्चय केला आहे. मी फक्त ऑनलाईन प्रचार करून या लोकांपर्यंत पोहोचलो आहे आणि त्या लोकांमध्ये चेन सिस्टमने एकाला आलेला मेसेज तो दुसऱ्या दहा लोकांना फॉरवर्ड करतो, शंभर लोकांना फॉरवर्ड करतो. म्हणून मा अहमदनगर शहरातील जनता, अहमदनगर शहरातील मतदार या सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला जोडला आहे आणि केवळ आपल्याला राजकीय दबावातून मुक्त करणारे एकमेव व्यक्ती असतील ते ॲडव्होकेट शिवाजी डमाळे आहेत. म्हणून मला सर्वांनी फोन करून कळवलं आहे आणि मला मतदान तुम्ही करणारच आहात, गाजावाजा कर केला नाही तरी चालेल, परंतु तुम्ही जी मनात खुणगाठ बांधलेली आहे त्याबद्दल तुमचे शतशः आभारी आहे. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.